नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी सिरियल सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात नेमकी काय ट्विस्ट येणार आहे आणि काय बघायला भेटणार आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये सावलीने थालीपीठ केलेले असतात आणि हे थालीपीठ खाऊन सारंग, सोहम आणि बाकी सगळ्यांना खूप आनंद होतो आणि सारंग मनातल्या मनात म्हणतो की सावलीचं जेवण खूप चांगलं आहे आणि सावलीच्या हाताला खूप चांगली चव आहे. तर सारंग हे चेहऱ्यावर दाखवत नाही, तेव्हा सावलीला वाटतं की सारंगला थालीपीठ आवडलेलं नाही, पण खरं म्हणजे सारंगला थालीपीठ खूप आवडलेले असतात. तर मित्रांनो, तेवढ्यातच सगळे गावकरी हे सावलीच्या घरापाशी येतात आणि म्हणतात की जावई बापूंना बोलवा, आम्हाला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सारंग तिथे येतो आणि सगळ्यांसोबत चटईवर खाली बसतो व हे बघताच गावकरी खूप खुश होतात आणि म्हणतात की तुमच्याबद्दल इतके दिवस आम्ही फक्त ऐकलं होतं आणि आता बघतोय की तुम्ही किती ग्राउंड टू अर्थ आहात आणि किती सर्वसामान्य लोकांसारखे राहतात. त्यावर मित्रांनो, सारंग म्हणतो की आपण या जमिनीतूनच आलेलो आहे आणि शेवटी आपल्याला या जमिनीतच जायचं आहे, त्यामुळं जमिनीवर बसण्याची कसली लाज. त्यावर हे ऐकून सगळे गावकरी खुश होतात आणि म्हणतात की तुम्हाला एकदम परफेक्ट बायको भेटलेली आहे आणि सावली ही आमच्या गावातली सगळ्यात गुणवंती आणि हुशार मुलगी होती. पैसे नसल्यामुळे तिला शिक्षण सोडावं लागलं, पण पहिल्यापासून तिने जो शब्द दिला तर तो शब्द दिलाच, असं गावकरी तिची स्तुती करतात. तेव्हा सारंगला हे कळून येतं की सावली ही जेवण बनवण्यात पण चांगली आहे आणि गावकरी जर तिच्याबद्दल इतकं चांगलं बोलताय तर ती इतकी वाईट मुलगी नाहीये, माझ्याकडूनच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असन. आणि त्याला जगन्नाथचे शब्द आठवतात, जेव्हा जगन्नाथ त्याला म्हटलं होता की सावली हे सोनं आहे आणि तुझ्या नशिबात सोनं आलेलं आहे, तर तू याचा स्वीकार कर. हे शब्द सारंगच्या कानावर ऑटोमॅटिकली ऐकू येतात. तर मित्रांनो, दुसरीकडे भैरवी ही सावलीच्या घरी जायला निघालेली असते, कारण की तिला सावलीला वॉर्निंग द्यायची असते आणि म्हणायचं असतं की मी तुझ्यावर उपकार केलेले आहे, त्यामुळं तू तारासाठी गाणं गायचं. तर मित्रांनो, नेमकी तारा ही खूप मेकअप करत असते, त्यावर भैरवीला डाऊट येतो की तारा आजकाल इतका मेकअप का बरं करीत आहे. त्यावर भैरवी तिला डायरेक्ट बोलते की तुझं कुठं काय लफडं चालू आहे का, आणि जर मला कळलं की तुझं कुठं अफेअर आहे तर माझ्या इतकं वाईट कुणीच नाही. व असं बोलताच याच्यावरून आपल्याला हे कळतं की भैरवी ही तिची मुलगी ताराला पण मुठीशी धरण्यात बघत असते आणि सावलीला पण ती एका हातात नाचवत असते. तर मित्रांनो, दुसरीकडे जगन्नाथ हा विचार करत असतो सावलीचं गाणं ऐकता ऐकता की ह्या मुलीच्या गाण्यात किती मधुरता आहे, किती स्वीटनेस आहे. आणि ही जर मुलगी, हिचा जर आवाज जगासमोर आला तर हिच्यासारखी गायिका पूर्ण जगात नसेल. व हेच बोलणं जगन्नाथ आणि त्याच्या बायकोमध्ये चाललेलं असतं. व जगन्नाथ बोलतो की सावली जरी मला म्हटली असेल की माझ्यामध्ये करू नका, तरी पण सावलीचा आवाज मी सगळ्या जगापर्यंत पोहोचवणार आहे आणि सगळ्या जगाला सांगणार आहे की सावलीचा तो आवाज आहे आणि सावलीच ही खरी गायक आहे. तर मित्रांनो, इथंच हा भाग संपतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जगन्नाथ सक्सेसफुल होईल, सफल होईल का सावलीचा आवाज जगासमोर दाखवायला? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमचं चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.